मित्रांनो, आता विठ्ठल ड्रायव्हर सगळ्यांना माहीत आहेत, सगळ्या महाराष्ट्रात फेमस आहेत, जुने नामांकित ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर. आता पुसेगावचं मैदान जवळ येते, नानांच्या दावणीला आता कुठली बैल येतील किंवा काय त्यांना विचारूया आणि कसं नियोजन असेल, कारण नानांचं एकतरी गाडी पुसेगावला बसलेली असती आणि दावणीचा एक बैल तरी असतो. नाना, आता कसं नियोजन आहे पुढचं?
नियोजन आता आहे पुसेगाव यात्रेचं आहे. 17 तारखेला ह्यो आपला भोंगा बी आहे आपल्यापाशी, अजून एक त्यांचा बैल आहे. ही दोन बैल आहे, ती बाब्या बुलढाण्याचा आहे. ही बाकी माणसं आपोआप पसरते ती की ही बैल येणार आहेत नानापाशी, ती बैल, बाकी काय बैल येणार नाही, कारण आपल्यापाशी जागा बांधाय तेवढीच आपण बैल आणणार आहे. त्याच्यामुळे भोंगावाल्यांचे जर कॉन्टॅक्ट झाले शेटचे आणि माझं, ती मिलिंद शेट म्हणली नाना 17 तारखेचा अड्डा झाला की बैल हे तुमच्याकडे पाठवून देणार आहे, असं ठरलेलं आहे. त्यामुळे बाकीचे बाकी काय ग्रुपला टाकते ती की असं ही बैल येणार, ती बैल बैल काय माझ्याकडे कोणा दुसरी येणार नाही ती. बैल आपण म्हणजे जागा जेवढी शेड बांधाय तेवढ्या शेडमध्ये बांधणार ना आपण.
म्हणजे आता दुसरी कुठली जी अफवा जी पसराव देते की बाबा ही बैल येणार आहे ती की नानांच्याकडे ती, म्हणजे कुठली बैल वेगळी नाही ते, जी आता तुम्ही जी ठरवली ती तेवढाच विषय होणार.
हो, तेवढी जी आपण ठरवली ती की नाही बैल तेवढीच बैल आपल्याकडे येणार नाही, बाकी नाही ती कुठली. बाबे आई भोंगा आणि त्यांचा अजून एक कुठला तरी बैल आहे, अशी एक 3 बैल ते आपल्यापाशी येणार आहेत. बरं, आपलं शेड किती 4 बैलाचं, घरची माझी 3 कोंड आहे ती. बैलाला बांधावी जागा पाहिजे ना, एवढं आपण लांब नाही केलं तरी निवाराची सोय झाली पाहिजे. आणि त्यातनं जर आमचा व्यवहार कुठली खरेदी झाली तर तो एक आणखीन आमचा वाढणारच आहे. त्याच्यामुळे बाकीचे अफवा काही कोणी करू नका, कारण काय करतात लोक नुसतं फोन करतात, हे बैल तुमच्यापाशी आहे, ते बैल तुमच्यापाशी, माझ्यापाशी काय बाकी बैल येणार नाही, 3च बैल येणार आहेत माझ्यापाशी.
आता भरपूर दिवस झालं मैदानात तुम्ही दिसताय, गाडी बसताना दिसला नाही, आता कुठल्या मैदानात नाना दिसचाल?
नाही, बुलढाण्याच्या बाब्याची गाडी आणतो की मी.
नाही, बाब्याची गाडी आणल्या नाही तर परत दिसलाच नाही तुम्ही.
बुलढाण्याच्या बाब्याची नाही, ते बैल असला तरच येतो का मैदानात. असं जरी आलो तर आता आज बी आलो मैदान, आपलं ना नियोजन कोणा तरी चांगलं एखादं करून द्यायचं. आज आमचं नियोजन करून दिलं ते त्यांनाही गुलाल झाला, आनंद झाला आपल्याला, त्यांना बी आनंद झाला. कसं बैलाचे काम बैल करणार आहे ते आपण फक्त नियोजन एखादं आपलं जुळवून द्यायचं. कुठल्या तरी गरीबाला कसं तरी वर काढायची डोक्यात ठेवायचं. एखाद्या गरीबाला चांगलं झालं तर आपलंही चांगलं होतंय पुढं.
ना ना, आता हे जे तुम्ही सांगितलं हे नियोजन कसं घडून आलं, योग योग कसा आला ह्यो?
काय झालं, ती घरी आली ती सगळी एक वेळ. हा म्हणले ना ना असं तसं म्हणले, आमची परिस्थिती अशी त्याच्या बरं म्हणलं तुम्हाला एक पायरा करून देतो, मग त्यांना आजचा पायरा करून दिला. त्या काजलवाल्याने फोन केला, म्हणला बैल पाहिजे मला. ते म्हणले नाना दिला बैल तुम्हाला, तुमच्या शब्दावर काय नाही म्हणणार नाही. त्याने बैल दिला, गाडी राहिली पहिल्याच मैदानाला त्यांची. आनंद आहे आम्हाला सगळ्याला, आणि असेच गुलालात राहावे तेवढी इच्छा आहे आमची.
आता मग त्यांनी स्वतःहून तुम्हाला शब्द टाकलाय की बाबा असं असं करूया, म्हणजे पुढचं नियोजन कुठंतरी चांगलं होईल.
हो. हो, पुढचं नियोजन आमचं चांगलं होईल आमचं, आम्हाला बाकी काय नको म्हणली ते डायरेक्ट म्हणले मला बक्षीस न्या, तुम्ही घेऊन जावा पण आम्हाला गुलाला ठेवा. म्हणलं मला बैल तुम्ही पाळा हे करायचा तसलं काय नसतं आपलं, फक्त तुमचं नियोजन जुळवून देतो म्हणलं. आणि ती त्यांना नियोजन जुळवून दिलंय मी आणि त्यांना आपलं यश आलं.
आता नाना, बैलगाडी क्षेत्रातलं जुन्यातलं जर एक नंबरातलं ड्रायव्हर म्हणलं तर तुमची गिनती केली जाते. तुम्ही कुठल्या एखाद्या वस्तूला जर हात लावला तर ते जर परीस म्हणजे त्या वस्तूचं चीज होतं. आता ह्यो बैल आपल्या दावणीला येईल, एक नंबरात कायम पळेल.
कसं आहे, आपण कुंभार आहे, गाडगी गाढवाची आपल्या हातात आहे, गाढवाची आपण ती घडवणारच.
हम्म. हम्म.
पण घडणार नसलं तरी जाणं बाई का तुमचं घडू शकत नाही, असं मी डायरेक्ट बोलणार माणूस आहे.
हम्म. हम्म.
मग कोण बी असू द्या, माझा भाऊ असू द्या, कोण बी असू द्या, बाबा ही वस्तू चालत असली तरी ठेवणार नाही तर मी वस्तू ठेवत नाही, एकूण टाकतो लगेच.
हम्म.
आता माझी घरी दोन वासरं आहेत, ती वासरं चांगली आहे ती, पण अजून झोपली नाही ती.
नाना, तुम्ही सांगितलं आपण घडवणार आहे, नक्की काय आहे, एखादं वासरू जर पुढे घडणार असलं काय बघता हो त्यात की ह्यात बाबा भविष्य आहे?
काय हो का, शेवटी कसं आहे, सगळ्याच्या नशिबाची साथ लागती. आपण कुणाचं वाईट करायचं नाही, आपण कुणाचं वाईट नाही केलं आपलं चांगलं होतं.
हम्म.
त्या माणसाच्या चांगलं झालं की त्याचा आशीर्वाद आपल्याला लागतं, त्यामुळे आपलं चांगलं होत जातं.
हम्म.
फक्त आपण कुणाचं वाईट चितायचं नाही.
हम्म.
आणि हे जे मला काय काय माहिती दी की नाही घेतली आणि हे जे असं जे मला बोलतं तर ह्यांच्या वयाची माझी नातवंड आहे.
हम्म. हम्म.
कुणी कोणाची मापं काढणार, आम्ही कोणाची मापं काढत नाही, त्यांनी माझी आमची काढू नाही ती.
हम्म. हम्म.
त्यातच त्यांनी समाधान मानावं, बाकीचे ते काय पुढचं आता मी लय बोलत नाही आता.
हम्म.
पण असं माझ्या माघारी मापू काढणार मला आज अख्खा महाराष्ट्रामध्ये कुठं जाईल तिकडे नाना म्हणते ती.
हम्म.
एकच व्यक्ती आहे की आणि मी बोलताना सबूत शिवाय बोलत नाही की त्या माणसानं माझं असं नाव घेऊन आहे, तुला माझं आणि तुझं पटत नाही, तुझा माझा विषय संपला, मला काय तू माझं कुठे काही काढू नको, मी जर काढलं तर मग लय महागात पडेल त्याला.
हम्म. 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 म्हणजे मित्रांनो, विठ्ठल नाना म्हणलं तर आता शांत आणि संयमी ड्रायव्हर मानले जातात, कारण कुणाच्या वायल्या पाचवल्यावर तुम्ही कधी आतापर्यंत पाय दिला नाही किंवा काय नाही एखाद्याला बा अरे का रे किंवा काय. आम्ही कायम आता तुम्हाला बघत आलोय नाना, सगळ्यांनी ह्या बैलगाडी क्षेत्रात फक्त नाव कमवायचे आणि एकामेकाला लहान मोठा असला तरी इज्जत द्यायचे.
इज्जत द्यायची, बाकी काय, बाकी तुमचं किती तुम्ही इस्टेट कमावली तुमच्या संगत येत नाही ती.
हम्म.
ही जी तुम्ही नाव कमावताल, चार शब्द दुसऱ्या सगळ्या एकामेका संघ संघ मिळून गोड बोलचाल, ही शब्द संघ आहेत, बाकी तुमच्या संघ काय येत नाही.
हम्म.
आणि वाद वैर हे करून कोणाचंही चांगलं होत नाही.
हम्म.
ह्यात काय तरी हे होत जातं, त्याचं बी घर जळते, ह्याचं बी जळते, तसं करूच नाही या क्षेत्रात तर करू नाही कोणी, एवढीच इच्छा आहे आपली.
हम्म. मित्रांनो, जे विठ्ठल ड्रायव्हरांनी सांगितलं ना की या क्षेत्रात वाद करायचा नाही किंवा कुणाला एखाद्याला बाबा की वाकडं बोलायचं आहे किंवा काय, हे क्षेत्र फक्त माणसं जोडण्यासाठी आहे. आणि आत्तापर्यंत मला वाटतं ड्रायव्हरांनी भरपूर माणसं जोडले ती, मला वाटतं लहान बाळांना किंवा महिला वर्ग असतील सगळ्यांना माहीत आहे विठ्ठल ड्रायव्हर कोण आहेत. तर अफवा पसरू नका काय, आणि विठ्ठल ड्रायव्हरने जसं सांगितलंय तसंच ती करतेली. त्यांच्याकडे आता जे नियोजन होणार आहे मोठं होणार आहे ना ना, आता पुसेगावचं मैदान जवळ आलंय, मग नियोजन मोठं म्हणल्यावर चांगली गाडी तुमच्याकडे असणार आहे.
गाडी चांगल्या आहेत आपल्याकडे, त्याचा नाही गाड्याचं राहणार ती काय शेवटी नशीब आहे पुढचं, पण गाड्या चांगल्याच राहणार, गाड्या टॉपच्याच राहणार आपल्याकडे.
हम्म. हम्म.
तर मित्रांनो, जसं ड्रायव्हरने सांगितलं, पुसेगावचं मैदान आलंय जवळ, गाड्या टॉपच्याच राहणार. नाना, आता एवढं तुम्हाला सांगायचं होतं, ती जनतेपर्यंत मॅसेज पोचल किंवा जे अफवा पसरवत आहेत त्यांच्यापर्यंत पण मॅसेज पोचल.